नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सो मी आज बनवणार आहे करंजी. तर करंजीसाठी खोबरं, ॲक्च्युली अव्यांश खाणार आहे म्हणून शक्यतो गव्हाच्या पिठाचीच बनवणार आहे. हा बेटा, अहो झालंय माझं, झालंय. हे बघ, नको येऊ इकडे, नको येऊ, नको येऊ, नको येऊ बेटा, नको येऊ इकडे. हे बघ मी हे करते.
काय करते रे मम्मा? काय करते रे? तुला खायला करते ना गोड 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 खायला करते ना तुला? इकडे बघ.
अव्यांश ॲज युजल काय राहत नाही खाली, है ना. थोडंसं थंड होऊन द्यायचं, मी थोडंसं मिक्सरमधून काढते.
काढू का मी धरतो?
नाही ना, गरम आहे अजून.
काढू?
साखर काढते का थोडी? हाय हाय. हां, त्याच्यात साखर घे ना डब्यातून. बघ कोणत्या डब्यात साखर, छोटे दोन चहासाठी डबे बघ.
किती घेऊ? किती स्पून?
5-6 स्पून. चांगली बारीक दळा. तिकडे राणी साखर मला बारीक करून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये, आणि इथं तोपर्यंत मी रवा भाजून घेते आहे. हो, आ तूप टाकलं थोडं.
झाली बेटा? ते मोठ्या कुकर, मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घे आता हे.
हां, आणि हे
ते तसंच ठेव. मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना, हे बघ, हे मोठे मिक्सर भांडे बघ ते.
खोबरं ना?
हो, खोबरं टाकते.
बारीक ना एकदम?
हा, नाही म्हणजे जास्त पण नाही, असं जस्ट 2-3 गरके मार, मला दाखव.
ते आपण साबूतला असं शेंगदाणे वाटत असं ना?
हा, सारण बनवतोय ना आता हे. तर सारणामध्ये मी हो, सारणामध्ये मी रवा, किसलेलं खोबरं आणि बदाम, काजू आणि मनुके एवढं टाकणार आहे. तर रवा असा छानपैकी ना असा कलरचा, रेडिश कलरमध्ये भाजून घेतलेला आहे. मी लावते, थांब जरा 2 मिनिटं. आणि अव्यांश चाललंय मध्ये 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 मध्ये. बाय बाय कर त्यांना, बाय बाय. फ्लाइंग किशी दे, दे अजून एकदा. व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड बेटा. अव्यांश फ्लाइंग किशी देतो का ग? हा, अव्यांश फ्लाइंग किशी देतो सगळ्यांना. अव्यांश सगळ्यांना फ्लाइंग किशी देतोय. होते का ग बेटा?
हो.
दाखव.
थांबव.
हो, बस बस बस, हो बस.
बस एवढं? त्याच्यातच ठेवू का?
हो, ते आपल्याला ते एक ताट आहे ना, त्याच्यात काढते. सारण येते, काढ त्याच्यामध्ये. हा बेटा, ओ काढला, झाला ना व्यवस्थित बारीक?
हो.
एक मिनिट बेटा, आता ना आपल्याला ते आण बरं ताट इकडे. राणी, ते ताट इकडे दिसतं. हा रवा टाकते भाजलेला.
हा, तुला देते. काय द्यावं तुला? काय देऊ? काय?
रवा भाजलेला त्याच्यात टाकलेला आहे. आणि आता हे सार हे एक त्याच्यामध्ये मी ऑलरेडी करून ठेवलं होतं ड्रायफ्रूटची पावडर. आणि हे काय केलं तो? <laughs> तू टाकलेली पिठी साखर कुठे? तू दळलेली.
हे इथं इथं.
हे बघ, आपण आता त्याच्यात काय टाकणार आहे बघ, मम्मा गंमत टाकणार आहे. नाही, हे बघ, अशी ड्रायफ्रुट्स आणि सगळं टाकून आपण असं छान करण. त्याचं म्हणणं आहे मला वरती घे. बस झाला मोठा. हा झाला मोठा. बघ सारण कसं झालं राणी, खाऊ घे बरं टेस्ट. म्हणजे मीठ साखर टाकू का अजून असं?
ना, मस्त आहे.
मस्त आहे.
हम्म.
त्याला ते असं विलायचीच फ्लेवर आला.
हम्म.
मग अजून टाकू की नको साखर?
नको, गोड झालंय.
झालं ना गो? चला आता आपण तिकडे जाऊ. हे आपलं हे डिश घे. एका वाटीत दूध घ्यायला लागेल. झाकण कुठं? मी डबा दिला होता ना इन केस.
कुठे?
हां, आता आम्ही बनवणार, मला राणी मदत करते करंजा बनवायला आणि आम्ही बनवणार आहे करंजा. बिल आठवते पटपट, तू भरशील का सारण?
कसं पण.
तुला जमेल ना सारण भरायचं? हां, हे बघ, एक वाटी भरायचं.
दाखवा त्याच्याकडे, दाखवा दाखवा.
नाही घे पिऊन जाऊ दे आता काय.
बिचारा.
पिला सगळं मी आणलेलं दूध तुला एक एक वाटीत आपलं थोडं दूध आण, तिला असंच कडायला लावायला. पिला दूध थंड. आई शपथ, आता औषध नाही काही नाही. अव्यांश
फ्रीजमध्ये आहे ना?
हो फ्रीजमध्येच भेटत नाही का पहिलं ते मोठं पाटील थोडंसं. आणि तुला एक ताटान असं आडवं भरायला लागेल.
हो.
तुझी करंजा बनवतो आहे.
मोठा आणू का?
नाही छोटा ना आपल्या जेवणाचं, म्हणजे त्याच्यावर तुला भरता येईल करंजी अशी व्यवस्थित नाही का, आडवं पालथं घालून तसं आण.
हा.
तुला जे जमेल ते आण.
ते मनुकेवरतीच राहिले का?
हा ते मनुके टाकायचे. घे घे इकडं.
नाही तर राहतील वरतीच ते बिचारे.
घे कुठं टाकायचं?
हळू.
टाक या सारणामध्ये. आता ते कमी पडले का ग?
हा.
आहेत अजून. ते वरतीच पिशवी असेल बघ, हे इथं कुठेतरी उभी असेल बघ, इथंच कुठेतरी.
कुठे?
तुला चमच्यात आहे, चमचा दूध घ्यायला एक किंवा हातानंच करशील का?
मनुके कुठे?
असं पिशवी होती बघ ना अशी प्लास्टिकची, सर्व्हिस टेबलवर बघ.
वरती नाहीये.
सर्व्हिस टेबलवर नाही आहे का?
नाही.
बरं बरं थांब, जाऊ दे बघते. ये इकडे तू, जाऊ दे आधी हे तर करून घेऊ.
हवेच त्रास होते.
आता टाकशील कशात?
काय?
हे करंजा फोडल्यावर एक मोठं ताटाना हे असं होतं बघ, एक आहे का बघ, नाही तर मग दुसरं एक आहे बघ अजून.
हा, मोठा आणू ना? कुठे आहे?
आहे तिथंच वर बघ, चेक कर भांड्यांमध्ये. अहो असं ना करू, तर सांडते खाली, मग फटके देते मम्मा. सगळं दूध सांडवतोय तू. हा घे असं.
मला एकदा सांगा ना कसं भरायचं.
हे बघ, असं पाणी घ्यायचं. छोटं आणलं का तू? थोडं मोठं पाहिजे होतं तुझं. मोठं आण.
मोठा ना?
हां त्याशिवाय नाही होणार.
मोठा मोठं धाट अशा वेळेस ना मोठे भांडे वापरायचे, म्हणजे सांडलं इकडं तिकडं तरी काय टेन्शन नाही. मी तुला एक दाखवते. हे बघ रानू, आता सपोज हे पान आहे.
हम्म. हम्म. एवढं.
हां, हे बघ, पेपर घ्या अजून एक तिथं, ते बघ तिथं पेपर, न्यूज पेपर घे आणि इकडे घेतो पेपर. हां, हे बघ बेटा, आता मी याच्यावर हे टाकलंय सारण. आता किती टाकायचं पानच्या अंदाजाने तेवढंच सारण गेलं पाहिजे.
हम्म.
असं छान इकडं जमा करायचं.
हम्म.
आणि इकडनं असं असं कडाकडानं सगळं दूध लावून घ्यायचं.
हम्म.
लावलं?
हम्म. हम्म.
हे असं जाईल. हे चांगलं कड दाबायचे. कड दाबले नाही तर हे होईल ना, तर तुम्हाला पानं लाटून दे, नाही तर जाऊन सगळे करंजी फुटायला आणि सगळ्या तेलामध्ये सारण होऊन जाईल.
हम्म.
जमन ना?
हो.
हां, हे बघ असं लावलं, हे बघ.
हम्म. माहिती आहे ते कापायचं तेवढं.
हां, आणि असं कड एकदम कडाला काप, एकदम जवळून कापू नको, नाही तर फुटून जाईल करंजी.
हम्म.
हे बघ अशी झालं.
ठीक आहे, झालं. हम्म.
घे आता तू, तुला पान घे, झालं बघ.
हे पेपर याच्यातच ठेवायचं ना?
नाही, याच्या खाली खाली खराब होईल म्हणून.
चिकटणार नाही ना खाली?
हां, ठेव एक पेपर अजून. काय पाहिजे तुला? दूध ते संपलं का? डॅडा कोण आण मग आता. डॅडा रूम मध्ये बघ, आता मला काम करू दे. हां, फाड. हां, ठेव. पाच सहा पाच सहा झाले की मी साईडला जाईल. जा डॅडा का, डॅडा दूध घेऊन या. जा वाकून वाकून जाय, जाय वाकून, जा वाकून. नक्की तू सारण खाल्लंय ना, व्यवस्थित आहे ना?
हो, गोड आहे.
हा, म्हणजे कसं एका एका याच्यामध्ये एक किंवा दोन, एक शक्यतो जाऊ देस. मनुके टाकले त्याच्यामध्ये, मला पण माहिती नाही मनुक्यासोबत कशी चव लागते, पण हेल्दी जाईल जरा तसं म्हणून. चुकलं, वरतून पाणी नाही लावायचं, आधीच कडाला सगळं लावलं, कोड्याने दाबायचं असं, नाही तर फुटलं तर तू हे कर
हां. हां.
काय ग?
बघ, जमतंय का तुला? किती वेळ तुला तळायला मदत लागेल ना?
ए बाबा मला पण हो ना, पण मला मग थांब 2 मिनिटं थांब मला नाही नाही, हे करा, मला ते हे घेऊन यायचंय.
तू म्हणला तो 12 नंतर 12 ते 1. हा, अजून वेळ आहे ना, अजून आमचं एकच करंजी झाली. लांबून घे बेटा, लांबून घे,
मी करतो.
वेळ आहे आम्हाला अजून.
हा मग ठीक आहे, पण ह्याला ह्याला पकड जरा मग थोडा वेळ.
हा, मग ठेव ना खाली.
अहो 2 मिनिटं इथे थांब.
कमी लाटूच.
तुला नाही जमत ते आहे ना, पण चांगली अशी एवढ्या साईजची पान लाटशील बेटा,
हम्म. हम्म.
अरे बाळा, बाळा चल.
कारण ते थोडं जरी हे झालं ना, तेल तेल सगळं आपलं वाया जाईल ते.
वायाला.
अरे कुठे जातो, मला जायला जागा नाही आहे सोनाली, थोडं पुढे.
राहू दे ना, तर तू अव्यांशलाच बघ, मी करते. आई लाटून घेते 7-8 पानं.
काय?
हम्म.
आओ ये इकडे चल, काय म्हणणं आहे त्याचं?
मम्मा बोलवते.
चल आऊ, या इकडं.
ये दीदीकडे ये, चल.
चल आऊ.
हळूच हळूच.
ते काकू यायच्या आधी आपलं व्हायला पाहिजे सगळा राडा.
कसं नाही तू काय खाल्ला हो आता?
शिकेली का बघ रे, त्याने वास येतो मला जरा.
थांब. नाही वाटत तर नाही. शंडू शंडू केली तू, शंडू केली का हो? काय तुझी गाडी कुठे आहे?
चल. अयो पण देतो.
अरे आऊ,
आ काय खेळायचं त्याला विचार.
काय खेळायचंय तुला? काय खेळायचंय आव तुला? काय खेळायचंय?
थांब, त्याची खेळण्याची पोटली आणून देतो.
हा पोटले आणा.
हे बघ, हे बघ, ये इकडे, ये इकडे.
हा बघ खेळणे. ये इकडे, ये इकडे आव. हा बघ.
बाळा, मला 2 मिनिटं वेळ दे रे गब्या.
त्याच्या डॅडाकडेच असेल, जायचं असेल त्याला. त्याला औषध दिलंय का तू?
हा, दिलं ना सर्दीच.
तू गुंगला.
ते तू वरून तसं घेतो ना म्हणून गुंगला. मग त्याला तोपर्यंत मला राणी लाटून दे ग. हा बारीक बारीक गोळ्या अशी छान. मी आता कशी लाटले पानं तशी लाट.
तेवढं येतं मला, ते येतं.
हा मग तसं कर, कारण ते लगेच लगेच पानं नाही केलेलं की ते होईल. इथंच ठेव पान, तुला जेवढं लागत तेवढंच तिकडे.
ते इकडं ना.
हा ओ सॉरी, बरोबर. चला आता आम्ही आधी ना सगळं हा हा ना, आता खाऊन बघू आपण आता तळल्यावर कशा झालं ते.
लय भारी झालं पण.
टेस्ट पण पाहिजे ना.
हा.
टेस्ट तर तूच केलंय सारण, मी तर केलंच नाहीये. आता तुझ्या याच्यावरच आहे सगळं कशा होतं ते, कारण तुझ्याच भरोशावर सोडलं मी. म्हटलं जाऊ दे, तसं छानच झालं असेल आणि तुला आता टेस्टचे नॉलेज आहे.
हम्म.
मग किती छान झालं ना.
हम्म.
तर आमच्या आज फायनली करंजाचं आहे आणि सगळी इथं दाखव ना, कलर पण बघा, टेक्स्चर बघा. अगदी साध्या सिंपल पद्धतीने अव्यान सुद्धा खाईल एखादी करंजी अशाच पद्धतीने बनवलेला आहे. तर सारणामध्ये काजू, बदाम, त्याच्यानंतर किसलेला खोबरं, विलायची आणि पिठी साखर. पिठी साखर सुद्धा मी घरीच बनवलेली आहे, मिक्सरमधून दळली का आणि सगळा जुगाड आम्ही घरीच केला.
हम्म. मनुके.
आणि मनुके टाकलेले आहे ह्यावेळेस मुद्दामून, कारण ड्रायफ्रुट्स जास्त जावेत म्हणून अशा हिशोबाने बनवलेली आहे. आता तुम्ही तुमच्या हिशोबाने, बाळाच्या हिशोबाने बनवा, मी तर माझ्या हिशोबाने, आव्यांच्या हिशोबाने बनवलेली आहे. आणि प्लस आपण सुद्धा खाऊ शकतो. तर टेक्स्चर बघा, असे थोडे सॉफ्ट पण आहे, कारण गव्हाच्या पिठाचं आहे मेन म्हणजे. कारण सकाळी आम्ही फक्त रवा आणि थोडंसं पीठ टाकून करायचा प्रयत्न केला, पण ते काय आम्हाला एवढं जमलं नाही. आमचं पीठ जास्त कडक झालं आणि मेन म्हणजे घावन जे आहे ते कडक होऊन गेलं. ते आता आम्ही त्याची दालबाटी बनवणार का गं?
हम्म.
काहीतरी यूज करू त्याचं, म्हणजे असं वाया नाही जाणार पीठ, काहीतरी यूज करणार आपण. आणि इकडं आता ऑलमोस्ट करंजा होत आलेल्या आहे.
सगळं पीठ आपलं सारण सगळं संपलं ना?
हो. नाही, सारण आहे ना.
सारण आहे का? आवेश तिकडे काय करतो बा दाखवून ये बरं. करंजी कुरडई खाल्ली का बघ बरं त्याने.
आओ ए आओ आओ आ, काय खातोय आवांश?
त्याच्यामध्ये मैदा नाही आहे आणि तांदळाचं पीठ सुद्धा नाही आहे कडकपणा येण्यासाठी, त्याच्यामुळे अशा पद्धतीच्याच आहे आमच्या करंज्या.
मैदा.
सॉफ्ट सॉफ्ट असणार आहे. जर एखादं म्हटलं की हे एवढं सॉफ्ट आहे तर तशी सॉफ्टच असणार आहे ती, कारण त्याच्यामध्ये मैदा बिलकुल नाही टाकला ना आपण, कारण आपल्याला आवेशला मैदा द्यायचाच नव्हता म्हणून. हो की नाही?
हो.
अशा आहेत. आणि जास्त दिवस जास्त पण नाही केला जेणेकरून खराब होतील खूप दिवस ठेवणं असं काही नाही आहे. अगदी थोडेशाच आहे जेणेकरून ते लवकर संपतील. 15-20 करंज्या आहे फक्त.
15-20च्या वरती आहेत.
वरती असतील ना?
हम्म.
बापरे, पाय पडला असतं ते माझ्या. खूप नाजूक काम करायला लागतं बाबा हे, है ना?
हम्म.
नाहीतर मग काय खरं. कशी झाली पप्पा? जा पप्पांचा रिव्ह्यू.
चांगली आहे.
चांगली.
आपलं सारण
सारणही आहे, फक्त थोडासा गोडी कमी वाटली.
काय म्हटले का? साखर आपण थोडी कमीच ठेवली आहे कारण आपल्याला जास्त साखरेचं खायचंच नव्हतं ना, हो की नाही?
छान आहे. हम्म. हम्म.
त्याच्या हिशोबानेच केलंय. शेवटचंच आहे आता टेस्ट. ठीक आहे, आता पुढे कंटिन्यू करतो ब्लॉग, है ना थोडे. हां सांग आता, राणी टेस्ट करून सांगणार आहे कशी झाली.
मस्त आहे. गोड झाली ना, मस्त झाली आहे.
गोड झाली ना?
हम्म. खूपच छान लागते पण.
चव आली की ते आपण विलायची वगैरे टाकली त्याची आली आहे ना, येते ना?
विलायचीची टेस्ट येते.
फक्त सॉफ्ट सॉफ्ट असणार आहे खायला, चांगलं लागतंय ना?
नाही, चांगलं लागते पण. हम्म.
अहो पण थंड दूध
चांगलं.
चव सारणाची.
चांगलं.
यावेळेस सारणामध्ये मी हे टाकलंय, घे ग राणी.
वेलची आहे.
वेलची तर आहेच पण हे पण मनुके टाकले. जमले का? या राणीचा हात लागला ना
हम्म.
म्हणून. हे आणि हे कॉम्बिनेशन खायचं बघ कसं लागतं.
हा.
खाऊन बघ. डायरेक्ट खायची, डायरेक्ट तोडायची.
मिक्स खायचं होतं. काय काय खातोय? कुरडई. काय
मम्मा मारा ना मग. अच्छा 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 अच्छा.
पाय नाही द्यायचं ना बिट्टू. मम्माने शिकवलं ना तुला जेवण. ते बघ मुद्दामून करतोय बरं का. हां, गुड बॉय, गुड बॉय. मी दुसरा पदार्थ जो आहे तो करंजाच केलेला आहे. तर करंजामध्ये नॉर्मली आपण मैदा वगैरे सगळं टाकतो, पण मी असं ठरवलं होतं की मैदा वगैरे नको, तर कारण आवेश वगैरे पण खाईल म्हणून त्या हिशोबानेच बनवल्या होत्या, म्हणजे बनवलेल्या आहे ॲक्च्युली. आणि त्या खरंच खूप छान झाल्या. पण सारणामध्ये ना मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलं आणि आत्ता सांगते. मी ड्रायफ्रूटची पावडर केली, म्हणजे बदाम आणि काजू त्याची पावडर करून घेतली आणि त्याच्यामध्ये ना मनुके टाकले, असं जस्ट स्टाईल म्हणून थोडंसं. आणि मग आपलं नेहमीचं रवा भाजून तो टाकला आणि थोडंसं वेलदोड्यांची पूड वगैरे असं छान, आणि पिठी साखर वगैरे असं आपल्या आवडीप्रमाणे, आणि खोबरं, ह्या सगळ्या गोष्टी टाकून छान ते मस्त तुपामध्ये हे करून घेतलं सारण. आणि मग छान आपल्या गव्हाचं पीठ आणि थोडंसं पिठामध्ये थोडासा रवा टाकला होता, थोडंसं करंजी पण येण्यासाठी. पण करंजी जे आहे ना खरंच मस्त झाले. आणि आमच्या गावाकडे कसं आहे की जर करंज्या वगैरे जर झाल्या ना तर असे सगळे बसतात आणि कुरड्या तळतात आणि करंज्या आणि कुरड्या सोबत खातात. पण माझ्याकडे तर राणीच होती, म्हणून मग मी राणीला म्हणजे मग आम्ही कुरड्या तळल्या, पप्पांनी, मी, राणी, आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त करंजी आणि कुरड्या एन्जॉय केली. कारण दिवाळीमध्ये तेच तेच खाणं म्हणजे म्हणजे नवीन काहीतरी असं बनवलं बनवलं खाण्यामध्ये वेगळीच मजा असते. आणि मग सगळं ते एक झालं. आता पुढचा पदार्थ मी काय बनवला ते तुम्हाला पुढे दाखवतेच. सो आत्तासाठी एवढंच. हा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की सांगा, आणि अजून मी कुठले ब्लॉग घेऊन येऊयात नवीन ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला काय बघायला आवडेल. सो आत्तासाठी एवढंच. चलो बाय.